आज एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस भारतातील खाजगी व्यापारी बँकांच्या राष्ट्रीयकरणास आज छप्पन्न वर्षे पूर्ण होत आहेत. सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देशातील चौदा व्यापारी खाजगी बँकांचे राष्ट्रीयकरण करून या बँकांवर भारत सरकारची मालकी प्रस्थापित करण्यात आलेली होती. भारतातील खाजगी क्षेत्रातील बँका केवळ शहरी भागातील उद्योजक व व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात Banking सेवा उपलब्ध करून देत आहेत. मात्र देशातील ग्रामीण भाग, ग्रामीण भागातील शेती, शेतीवर आधारित उद्योग व्यवसायास कर्जपुरवठा करण्याकडे किंवा Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याकडे या Banking संस्था दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास येत होते. परिणामी या देशातील Banking संस्थांना आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी, आर्थिक विकासामध्ये त्यांचे योगदान वाढवण्याकरिता एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी यांनी या देशातील मोठ्या चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला. राष्ट्रीयकरण ही एक त्या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण प्रक्रिया असून खाजगी उद्योग किंवा व्यवसायावरती शासकीय मालकी प्रस्थापित करण्याची ही प्रक्रिया असून ज्या बँका खाजगी क्षेत्रामध्ये कार्यरत होत्या त्यांच्यावरती भारत सरकारची मालकी ही प्रस्थापित करण्यात आली व ज्यांनी ह्या बँका सुरू करण्या केलेल्या होत्या त्यांना त्याबद्दलची नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली होती. बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यापाठीमागे सर्वात महत्त्वाचा जो हेतू होता तो म्हणजे देशातील व्यापारी बँकांना देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये एक चेंज एजंट म्हणून त्यांना सहभागी करून घेणं. ज्या लोकांपर्यंत Banking सेवा सुविधा पोहोचलेल्या नाहीत त्यांच्यापर्यंत या Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या बँकांना ग्रामीण भागामध्ये शाखा उघडण्याकरिता भाग पाडणं, जे वंचित घटक आहेत त्या वंचित घटकांना वित्तीय सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या बँकांचा उपयोग करून घेणं, देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या पंचवार्षिक योजना आणि अन्य योजना राबवल्या जात होत्या या सर्व योजनांच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी आवश्यक असणारी एक वित्तीय यंत्रणा शासनाच्या हाती ठेवणं, अशा अनेक वेगवेगळ्या हेतूंनी देशातील खाजगी बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले होते.
या राष्ट्रीयकरणानंतरच्या सुमारे छप्पन्न वर्षानंतर जेव्हा आपण याचं सिंहावलोकन करतो तेव्हा आपणास असे दिसून येईल की देशाच्या आर्थिक विकासाची गती, देशाचं राष्ट्रीय उत्पन्न, देशातील पर कॅपिटा उत्पन्न यामध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला दिसून येते. देशाच्या शेती क्षेत्रात, उद्योग, व्यापार आणि सेवा क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती आपण या छप्पन्न सत्तावन्न वर्षाच्या कालावधीमध्ये केलेली आहे. परंतु ही प्रगती करत असताना शासनाने केलेल्या वेगवेगळ्या उपाययोजना, त्याचबरोबर खाजगी उद्योजक, गुंतवणूकदार यांनी दिलेलं योगदान हे तर महत्त्वाचं आहेच, परंतु या देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी, सर्वांना वित्तीय प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी ग्रामीण भागातील उद्योजक, व्यावसायिक, शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कारागीर यांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देणं, त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कर्जाची सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांना Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देणं, या विविध प्रयत्नांच्या माध्यमातून देशातील राष्ट्रीयकृत बँकांनी दिलेलं योगदान हे देखील अनन्यसाधारण आहे. आज बऱ्याच वेळा आपण या राष्ट्रीयकृत बँकांची प्रगती, त्यांची प्रॉफिटॅबिलिटी, त्यांचा परफॉर्मन्स याची तुलना करत असताना देशातील वेगवेगळ्या खाजगी बँका किंवा परदेशातून भारतामध्ये Banking व्यवसाय करण्यासाठी आलेल्या ज्या विदेशी बँका आहेत या बँकांच्या बरोबर बऱ्याच वेळेला आपण त्यांची तुलना करतो. अर्थात इकॉनॉमिक पॅरामीटर किंवा मॉनिटरी पॅरामीटरच्या बेसिसवरती केली जाणारी ही तुलना एका दृष्टिकोनातून काही अंशी बरोबर असली तरी ती वस्तुस्थितीला धरून नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आज देशातील विदेशी बँका किंवा देशातील खाजगी बँका ज्या प्रकारचा व्यवसाय करतात, ज्या पद्धतीने Banking व्यवसाय करतात तो व्यवसाय आणि राष्ट्रीयकृत बँका जो हेतू डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीनं Banking व्यवसाय करत आहेत, समाजातील दुर्लक्षित, देशातील मागास भागामध्ये कार्यरत असणारे जे शेतकरी, उद्योजक, व्यापारी आहेत त्यांना सवलतीच्या व्याजदराने कर्जपुरवठा करणं, शेतीसारख्या व्यवसायाला केवळ चार टक्के व्याजदराने कर्जपुरवठा करणं, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगार असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील की यांना शासनाच्या योजनेमधून कमी व्याजदरानं कर्जपुरवठा करणं असेल, त्याचबरोबर एखाद्या विशिष्ट गावामध्ये, वाडीवर, वस्तीवर किंवा खेडेगावामध्ये पुरेसा Banking व्यवसाय मिळणार नाही हे माहीत असूनसुद्धा त्या परिसरातील लोकांना बँकिंगच्या सेवा उपलब्ध करून देण्यासाठी तिथे शाखा ओपन करणं, ती शाखा चालवणं आणि त्या परिसरामधील लोकांना किमान आवश्यक असणाऱ्या ज्या Banking सेवा सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देण्याचं धारिष्ट्य हे फक्त सार्वजनिक क्षेत्रातील बँका म्हणजे या नॅशनलाइज बँकाच दाखवत आहेत, हे पण आपल्याला त्या ठिकाणी नाकारून चालणार नाही.
आज जर आपण खाजगी क्षेत्रातील बँकांची प्रगती, त्यांची नफा क्षमता, त्यांची ग्रोथ या सर्व गोष्टी जर आपण पाहिल्या तर निश्चितच या खाजगी बँकांची प्रगती ही या सर्व पॅरामीटरवरती सर्वाधिक आहे. परंतु त्याबरोबरच आपण जर त्यांनी या देशाच्या सामाजिक विकासासाठी किंवा ज्याला आपण इन्क्लुझिव्ह ग्रोथ असं आपण म्हणतो, सर्वसमावेशक विकासासाठी केलेले प्रयत्न आणि या राष्ट्रीयकृत बँकांनी केलेले प्रयत्न जर आपण पाहिले तर निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल की देशाच्या सर्वंकष विकासाकरिता, सर्वसमावेशक विकासाकरिता जेवढं योगदान या राष्ट्रीयकृत बँका देत आहे तेवढं योगदान निश्चितपणे या खाजगी क्षेत्रातल्या बँका देत नाही, हे आपल्याला त्या ठिकाणी नमूद करावं लागेल. कारण या खाजगी बँका Banking चे कॉर्पोरेट Banking चे युनिट चालवतात, इन्व्हेस्टमेंट Banking सारखे युनिट चालवतात. देशातील मोठे उद्योजक आणि व्यावसायिक आहेत की त्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा उपलब्ध करून देताना दिसतील. मात्र छोटा व्यापारी, छोटा उद्योजक, ग्रामीण व्यवसाय, शेती व्यवसाय यासारख्या क्षेत्राला कर्ज पुरवठा करण्याचं काम या बँका मोठ्या प्रमाणात करत नाही आहेत, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आज काही प्रमाणात खाजगी बँका ग्रामीण भागात देखील Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देताना दिसतात. मात्र जेवढ्या मोठ्या प्रमाणात या ग्रामीण भागाची गरज आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणात या प्रायव्हेट बँक्स या ग्रामीण भागामध्ये पोहोचलेल्या नाही आहेत आणि तशा प्रकारचा कर्जपुरवठा आजही त्या करत नाही आहेत. कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज बुडण्याचा धोका आहे, व्याज उत्पन्न बुडण्याचा धोका आहे, व्याज कमी मिळण्याचा धोका आहे आणि त्यामुळे प्रायव्हेट बँक्स या प्रायोरिटीनं अर्बन आणि सेमी अर्बन एरियामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र ज्या राष्ट्रीयकृत बँक्स आहेत की या राष्ट्रीयकृत बँका मात्र की आज या सर्व सेक्टरसाठी अत्यंत सवलतीच्या व्याजदराने कर्ज पुरवठा करणं असेल, कर्जमाफीसारख्या योजनांच्यामध्ये सहभागी होणं असेल किंवा दुर्लक्षित जे घटक आहेत, शासनाच्या अजेंड्यावरती असणारे जे मार्जिनलाइज फॅक्टर्स आहेत, घटक आहेत की त्यांना कर्ज पुरवठा उपलब्ध करून देणं, त्यांच्यापर्यंत Banking सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक त्या सेवा सुविधा देणं, यासाठी मोठ्या प्रमाणात या बँका गुंतवणूक करताना दिसतात. त्यासाठी मोठा निधी हा त्यामध्ये उपलब्ध करून देताना दिसत आहे. आज जर आपण पाहिलं तर भारतीय रिझर्व्ह बँकेने प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग म्हणजेच अग्रक्रम क्षेत्राचा कर्जपुरवठा हा कंपल्सरी केलेला असला तरी त्या ठिकाणी आज खाजगी बँका प्रायोरिटी सेक्टरला कर्जपुरवठा करण्यापेक्षा प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग सर्टिफिकेट्स खरेदी करणं अधिक पसंत करतात. मात्र राष्ट्रीयकृत बँका मात्र या प्रायोरिटी सेक्टरला प्रत्यक्ष कर्जपुरवठा करण्याचं काम करतात. जे या बाबी जर आपण त्या ठिकाणी पाहिल्या तर निश्चितच मॉनिटरी पॅरामीटर्सवर किंवा Banking परफॉर्मन्स मोजण्याच्या ज्या काही विहित पद्धती आहेत त्या पद्धतीच्या बेसिसवरती जर आपण पाहिलं तर या राष्ट्रीयकृत बँकांची प्रगती ही तितकीशी आपल्याला या खाजगी बँकांच्या एवढी दिसणार नाही. मात्र त्यांनी ग्रॉस ग्रासरूट लेवलला केलेलं काम, सामान्य व्यक्तीसाठी केलेलं काम, सामान्य व्यक्तीसाठी दिलेली योगदान हे जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला निश्चितपणे हे मान्य करावं लागेल की या देशाच्या केवळ आर्थिक विकासामध्येच नव्हे तर या देशाच्या सामाजिक विकासामध्ये देखील या राष्ट्रीयकृत बँकांची जी भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आज या बँका नफ्यातोट्याचा विचार न करता केवळ शासनाचा अजेंडा आहे, या देशातील दुर्लक्षित घटकांची गरज आहे आणि म्हणून त्या क्षेत्राला कर्जपुरवठा करण्यासाठी आपल्याकडील निधीमधील खूप मोठा हिस्सा हा त्या क्षेत्राकडे वळवत असताना आपल्याला दिसत आहे. आजही त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या शासनाच्या योजना जेव्हा येतात तेव्हा त्या योजनेमधून कर्जपुरवठा करण्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका या अग्रेसर असतात. तेवढ्या प्रमाणात या खाजगी बँका किंवा इतर सहकारी बँका त्यामध्ये सहभागी होत नसताना दिसतात. आणि त्यामुळे की आपल्याला एकूण छप्पन्न वर्षाच्या या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये या राष्ट्रीयकृत बँकांनी दिलेलं योगदान, मग ते कर्जपुरवठ्याच्या माध्यमातून असेल, ठेव संकलनाच्या माध्यमातून असेल, विकसित राज्यामधून अविकसित राज्यांच्याकडे निधींचं हस्तांतरण करण्याच्या बाबतीमध्ये असेल, देशातील वाड्या वस्त्यावर लहान गावामध्ये देखील ए टी एमचं नेटवर्क उभं करण्याच्या बाबतीमध्ये असेल, वित्तीय समावेशन कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रधानमंत्री जनधन खात्याची योजना राबवणं असेल, की या सर्व बाबतीमध्ये राष्ट्रीयकृत बँका खूप मोठ्या प्रमाणात चांगलं योगदान त्या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहेत. मात्र जरी त्या ठिकाणी त्यांनी हे योगदान मोठ्या प्रमाणात दिलेलं असलं तरी आता परिस्थिती बदलती आहे. आज देशातील अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलतं आहे, देशातील जनतेच्या गरजा बदलत आहेत, बँक कस्टमरच्या गरजा बदलत आहेत आणि या बदलत्या परिस्थितीनुसार या राष्ट्रीयकृत बँकांनी काही आपल्यामध्ये बदल करण्याची देखील गरज आहे आणि ती देखील मला या ठिकाणी नमूद करणं अत्यंत आवश्यक वाटतं. कारण केवळ त्या ठिकाणी खाजगी बँका या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शहरी भागामध्ये काम करतायत, तंत्रज्ञान घेऊन काम करतायत. आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँका ग्रामीण लोकांच्यासाठी काम करतो, दुर्लक्षित घटकांच्यासाठी काम करतो, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला या विकासाच्या अनेक वेगवेगळ्या आस्पेक्टला बाजूला ठेवून चालणार नाही. तर आज ज्या पद्धतीने जगातील Banking व्यवस्था पुढे जाते आहे त्या पद्धतीने या राष्ट्रीयकृत बँकांच्या रचनेमध्ये, त्यांच्या व्यवस्थापनामध्ये, त्यांच्या सेवा देण्याच्या पद्धतीमध्ये काही महत्त्वाचे बदल करणं देखील आज काळाची गरज झालेली आहे. आज खाजगी क्षेत्रातील ज्या बँका मोठ्या प्रमाणात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेऊन ग्राहकांना जास्तीत जास्त दर्जेदार आणि टेक्नॉलॉजी बेस्ड सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न करत आहेत, तशाच प्रकारचा प्रयत्न या राष्ट्रीयकृत बँकांनी देखील मोठ्या प्रमाणात करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आज Banking सर्व्हिसेसमध्ये जी व्हरायटी या खाजगी क्षेत्रातील बँका उपलब्ध करून देत आहेत, तशा प्रकारे मोठ्या प्रमाणात या सर्व्हिसमध्ये देखील वैविध्य निर्माण करण्याची गरज त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर या राष्ट्रीयकृत बँकांच्यामध्ये असणारा जो कर्मचारी वर्ग आहे त्यांना या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण देणं, त्याचबरोबर ग्राहकांना उत्तम सेवा सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून एक वेगळ्या प्रकारची अटॅचमेंट पुन्हा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून या राष्ट्रीयकृत बँकांच्यामधील कर्मचाऱ्यांना अधिकाधिक प्रशिक्षणाची गरज देखील आज त्या ठिकाणी दिसून येते आहे. की जरी या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात या बँका काम करत असल्या तरी आज ग्रामीण भागातील ग्राहक जो आहे, Banking ग्राहक जो आहे, त्याच्या देखील इच्छा आणि अपेक्षा या बँकांच्या बाबतीमध्ये उंचावत आहेत. आज ती त्याची तुलना खाजगी क्षेत्रातील बँकांनी दिलेल्या सेवांशी करत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या तोडीस तोड वेगवेगळ्या प्रकारच्या Banking सेवा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून की या राष्ट्रीयकृत बँकांनी देखील प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. एक काळ या राष्ट्रीयकृत बँकांची संख्या ही वीस एवढी होती, मात्र आज मर्जरच्या माध्यमातून किंवा अनेक बँकांचं विलिनीकरण झाल्यामुळे आज ती संख्या केवळ बारावर येऊन ठेपलेली आहे. अर्थात जरी त्या ठिकाणी या बँकांची संख्या कमी झालेली असली तरी त्यांच्या कार्यरत असणाऱ्या शाखांची संख्या मात्र कमी झालेली दिसत नाही. तर या छप्पन्न वर्षाच्या कालावधीमध्ये या राष्ट्रीयकृत बँकांचा शाखा विस्तार जो आहे तो अधिकाधिक मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. बँक करस्पॉन्डंट असतील किंवा बँक रिस्पॉन्डंट असतील की यांच्या माध्यमातून देखील छोट्या छोट्या गावामध्ये, छोट्या छोट्या वाडी वस्तीवरती देखील Banking ची सेवा पोहोचवण्याचं काम या राष्ट्रीयकृत बँका करतायत. म्हणजे एकीकडे या बँकांच्या शाखा आहेत आणि दुसरीकडे बँक करस्पॉन्डंटच्या माध्यमातून देखील सेवा पोहोचवण्याचं काम या बँका करतायत. मात्र जेव्हा छप्पन्न वर्षानंतर की आपण या बँकांनी केलेलं योगदान, सद्यस्थिती आणि भविष्यातील गरज या सर्व गोष्टींचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर आपल्याला निश्चितपणे असं म्हणण्यासाठी जागा आहे, स्कोप आहे की आज देशाच्या गरजा बदलत आहेत, देशाचं इकॉनॉमीचं स्ट्रक्चर बदलत आहे आणि हे सर्व बदल होत असताना की आपण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत होण्याचं स्वप्न देखील आपण पाहत आहे. तर हे स्वप्न जर आपल्याला प्रत्यक्षात आणायचं असेल तर देशातील उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक, शेतकरी यांचं योगदान जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच या देशाच्या अर्थव्यवस्थेला स्टिम्युलेट करण्यासाठी, त्याला गती देण्यासाठी या देशातील Banking संस्थांचं योगदान देखील तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे.
आणि हे योगदान केवळ देशातील विदेशी बँका, केवळ देशातील ज्या खाजगी बँका आहेत की त्यांच्याकडून अपेक्षित करून चालणार नाही, तर खऱ्या अर्थानं देशाच्या ग्रामीण विकासाला चालना देण्याचं काम या राष्ट्रीयकृत बँकाच करू शकणार आहेत. आणि त्यामुळं मला निश्चितपणे अशी खात्री वाटते की देशाचं दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत होण्याचं जे स्वप्न आहे, हे स्वप्न जर प्रत्यक्षात आपल्याला आणायचं असेल तर या बँकांना या देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये, सामाजिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये आणि त्याचबरोबर जी सर्वसमावेशक विकासाचं आपलं जे धोरण आहे, हे धोरण प्रत्यक्ष राबवण्याच्या कार्यामध्ये की अत्यंत इफिशियंट असं योगदान या राष्ट्रीयकृत बँकांनी देणं हे अत्यंत आवश्यक राहणार आहे. जेवढ्या मोठ्या प्रमाणात या बँका या विकासाच्या प्रक्रियेमध्ये, विकसित भारत घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये अधिक हिरिरीने सहभागी होतील, मोठ्या प्रमाणात या वंचित घटकांना मदत करतील, देशातील उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक, शेतकरी, शेतमजूर, लघु उद्योजक, ग्रामीण व्यावसायिक यांना अधिक अधिक मदत करण्याची भावना ठेवतील आणि त्यांना ती मदत करतील, तेवढ्या जलद गतीने आपण आर्थिक विकासाचा जो टप्पा आहे तो लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकू. यासाठी या बँकांचं अधिक सक्षमीकरण होण्याची गरज आहे. या राष्ट्रीयकृत बँकांच्यामध्ये आवश्यक असणारा स्टाफ जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्याची भरती करण्याची गरज आहे आणि जो विद्यमान स्टाफ आहे त्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देणे देखील ही त्या ठिकाणी गरज असणार आहे. या काही महत्त्वाच्या सुधारणा जर या राष्ट्रीयकृत बँकांच्या व्यवस्थेमध्ये जर आपण करू शकलो तर निश्चितपणे आज अखेर छप्पन्न वर्षाच्या कालावधीमध्ये या बँकांनी जे योगदान या देशाच्या विकासासाठी जे दिलेलं आहे त्याहून अधिक चांगलं योगदान हा देश विकसित भारत करण्यासाठी या बँका देऊ शकतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असण्याचं कारण नाही. धन्यवाद.